नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. माझे कोकणच्या बातमीचा दणका. बातमी लागताच एका तासात हटवले सीसीटीव्ही समोर लावलेले बॅनर. नागरिकांकडून माझे कोकणचे आभार. भरणे येथील नील हाईट्स या भूसंपादित इमारतीचा वीज पुरवठा खंडित करण्याचे आदेश. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे महावितरणला पत्र. अर्धवट तोडलेल्या इमारतीत अजूनही राहतात लोक. एकशे पाच विद्यार्थ्यांसाठी केवळ दोनच शिक्षक. पिंगुळी सराफदारवाडी शाळेत शिक्षकांचा अभाव. विद्यार्थ्यांना मिळतोय निकृष्ट दर्जाचा पोषण आहार. ग्रामस्थ पालकांनी छेडलं आंदोलन. गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे केली तक्रार. आणि काजूवरील आयात शुल्क कमी केल्यानं काजूला प्रति किलो शंभर ते ऐंशी रुपयांचा दर. कोकणातील काजू उत्पादक अडचणीत. शासनाने उत्पादकांना आर्थिक संकटातून वाचवावे. दोनशे रुपये हमीभाव देण्याची मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरातील गांधी चौक या ठिकाणी पोलिसांनी शहराच्या सुरक्षिततेसाठी मिशन नेत्रा अंतर्गत बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेरे आणि सूचना देणाऱ्या स्पीकर समोर सहा ते अकरा फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या जेसी फेस्टिवलची जाहिरात करणारे बॅनर लावल्यानं शहराच्या सुरक्षिततेला अडचण निर्माण झाली होती. ही बाब स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी माझे कोकण चॅनलच्या निदर्शनास आणून दिली. खरं तर शहरातील हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी आणि कोणताही अनुचित प्रकार घडल्यास पुराव्याचे साधन म्हणून रत्नागिरी पोलिसांकडून शहरात महत्त्वाच्या ठिकाणी मिशन नेत्रा अंतर्गत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. मात्र जेसी फेस्टिवलची जाहिरात करणारे मोठमोठे बॅनर चक्क या कॅमेऱ्यासमोर आणि सूचना देणाऱ्या स्पीकर समोर बसवण्यात आले होते. याबाबतचे वृत्त माझे कोकण चॅनलने प्रसारित करताच अवघ्या एका तासाच्या आत सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर लावण्यात आलेले बॅनर हटवण्यात आले. याबाबत शहरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त करत माझे कोकणचे आभार मानले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पिंगुळी सराफदारवाडी येथील जिल्हा परिषदेच्या पूर्व प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत असल्याची बाब समोर आली असून एकशे पाच विद्यार्थ्यांना केवळ दोनच शिक्षक शिकवण्यासाठी असल्यानं विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळत नाही. तसेच या विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असल्याच्या तक्रारी पालकांनी केल्या असून या विरोधात आज ग्रामस्थ आणि पालकांनी आंदोलन छेडले. याबाबत गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे देखील तक्रार करण्यात आली आहे.
गटशिक्षण अधिकाऱ्यांशी वारंवार या संदर्भात चर्चा चालूच होती आमची. गेली जानेवारी म्हणजे एक वर्ष झालं आता सरपंच पदावर बसून सुद्धा मला एक वर्ष होते.
आणि या वर्षभरामध्ये जवळजवळ चार ते पाच वेळा या शिक्षकांच्या तक्रारीमुळे, पालकांच्या मागणीनुसार शिक्षणाच्या तक्रारीमुळे मला इथं यावं लागलं. आणि ज्या ज्यावेळी इथं आलो आहे त्या गटशिक्षण अधिकारी म्हणा किंवा का केंद्रप्रमुख म्हणा, यांना ती पूर्ण कल्पना देऊनच या ठिकाणी आलो आहे किंवा केंद्रप्रमुखांना बोलवून इथं घेतले आहे, त्यांच्यासमोर समस्या मांडलेल्या आहेत, तरी पण कोणत्याही प्रकारचे त्यात काही प्र म्हणजे उपाययोजना त्यांनी केली नाहीत. गटशिक्षण अधिकाऱ्यांनी वारंवार मला सांगितलं होतं, एक पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी म्हणून मला ते मान्य करणं गरजेचं असतं, त्याप्रमाणे केलं आहे. पण आता तो खूप डोकीवरनं पाणी जाते त्या पद्धतीत गेलेला आहे. काल तर एक चुकीच्या पद्धतीचाच प्र प्रकार घडला आहे. एखाद्या पालकाने जर एखाद्या शिक्षकाला कुठचाही प्रश्न विचारला तर त्याच्यावर आरोप करण्याइतपत प शिक्षक जाणं हे योग्य नाही आणि ही शिक्षण स शिक्षकांना किंवा शिक्षण संस्थेला काळिंबा फासण्यासारखी गोष्ट आहे. कारण जर एखादा पालक आपल्या मुलाला शिक्षणासाठी या शाळेत पाठवत असेल तर त्याची पण तेवढीच जबाबदारी राहते की त्या आपल्या शाळेमध्ये जाऊन तो मुलगा आपला काय करतोय ही पाहण्याची जबाबदारी पालकाची म्हणून असते आणि ती पालक पाहत असताना असे प्रकार घडत आहेत.
आम्ही मी या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये उपाध्यक्ष असल्यामुळे मी वारंवार जेव्हा कधी तक्रार येते तेव्हा अगदी जातीने मी ते येऊन शिक्षकांशी बोलतो आणि त्याच्यावर तोडगा पण सांगून जातो, पण काही एक त्याचा उपयोग होत नाही आहे. आणि आम्ही शिक्षक मागणी आमची पहिला मुद्दा आहे. ह्या सरांकडे सुद्धा आम्ही चार वेळा गेलो, पण त्याच्यावर पण काही तोडगा निघालेला नाही आहे. आम्हाला कामगिरी शिक्षक दिलेले आहेत ते चांगले आहेत, त्याबद्दल काहीच नाही. पण जो पोषण आहार वगैरे दिला जातो मुलांना तो व्यवस्थित नसतो आणि कधी कधी पोषण आहार संपतो, ते आम्हाला काय सांगत नाही शिक्षक लोक की संपला आहे किंवा काय प्रोसिजर आहे ते आम्हाला माहिती नाही, त्यांनी ती केली पाहिजे, ते कधी करत नाहीत. मागे ह्याच्याबद्दल पण तक्रार झाली आहे. विचारायला आला ना तर टाळाटाळीची उत्तरं असतात. वर्षभरात चाललं आहे, हे एक वर्ष पूर्ण जा चाललं आहे. कारण मी उपाध्यक्ष असल्यामुळे मला बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे. कारण आठवड्यातनं एकदा तरी आम्ही शाळेत येतोच येतो, तक्रारीवरनं येतो, चांगल्या कामासाठी नाही, तक्रारीवरनंच येतो.
तर राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनावेळी अर्धवट तोडलेल्या आणि त्या ठिकाणी अजूनही अनधिकृत वापर होत असलेल्या खेड तालुक्यातील भरणे येथील अनधिकृत नील हाईट्स या इमारतीचा वीज पुरवठा खंडित करण्याबाबत महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाला राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून पत्र देण्यात आले. भरणे जाधववाडी येथील भूसंपादित नील हाईट्स ही इमारत आवश्यक लांबीनुसार हे बांधकाम तोडण्याची कार्यवाही सुरू झाली. सद्यस्थितीत ही इमारत अर्धवट अवस्थेत तोडली गेली असून या इमारतीबाबत तक्रार राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे प्राप्त झाली. या इमारतीमधील विद्युत पुरवठा सुरू आहे. वीज मीटर अद्यापही काढण्यात आलं नाही. भूसंपादित सदर नील हाईट्स या इमारतीमधील संबंधितांना मोबदला देखील देण्यात आला असून या इमारतीचा सद्यस्थितीत अनधिकृत वापर केला जातोय. तरी राष्ट्रीय महामार्ग भूसंपादित अर्धवट तुटलेल्या या इमारतीचा अनधिकृत वापर न होण्यासाठी या इमारतीचा वीज पुरवठा खंडित करून वीज मीटर काढून घेण्याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या सहाय्यक अभियंत्यांना पत्र देण्यात आलंय.
नवी मुंबई महानगरपालिका अतिक्रमण विभागातर्फे नेरूळ येथील अनधिकृत इमारती त्रिमूर्ती पार्क आणि कृष्णा कॉम्प्लेक्स रिकामी करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. या आदेशाचे पालन करत अतिक्रमण उपायुक्त राहुल गेठे यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही इमारती रिकाम्या करण्यात आल्या. नवी मुंबई मनपाच्या मैदानासाठी राखीव भूखंडावर पाच मजली कृष्णा कॉम्प्लेक्स आणि सहा मजली त्रिमूर्ती पार्क या इमारती अनधिकृतपणे उभारण्यात आल्या होत्या. यावर आता न्यायालयाच्या निर्देशानुसार धडक कारवाई करत इमारती खाली करण्यात आल्या असून घरे सील करण्यात आली आहेत. इमारतीवर कारवाई करण्यासाठी पोलीस, पाणीपुरवठा विभाग, महावितरणचे कर्मचारी, अतिक्रमण इंजिनियर आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा होता.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने बावीस मे दोन हजार तेवीस रोजी अ, त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स आणि कृष्णा कॉम्प्लेक्स ह्या दोन बिल्डिंग ज्या महानगरपालिकेच्या गार्डन प्लॉटवर इलिगली कन्स्ट्रक्ट केलेल्या होत्या, सर्वोच्च न्यायालय माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्या संदर्भात याचिका दाखल झाल्या होत्या. त्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने अ, आदेश असे दिलेत की ह्या खाली करण्यात याव्यात. ह्या बावीस मे दोन हजार तेवीस पासून हा विषय प्रलंबित होता. वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आली आणि आत्ता फायनल कारवाई आपण सध्या करत आहोत. ॲक्च्युली याच्यामध्ये वैयक्तिकरित्या त्यांनी आपल्या आम्ही त्यांचं पहिलं मागच्या एक वर्षापासून काउन्सिलिंग करत होतो आणि त्या संदर्भात त्यांनी त्यांनी स्वतःची सोय केलेली आहे आणि ज्यांना आता खाली करण्याच्या काही सुविधा लागतील आम्ही त्या त्या पुरवण्यात आम्ही हे करूया. कृष्णा कॉम्प्लेक्स आणि त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स.
राज्य मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाच्या सर्वेक्षणाबरोबरच कुणबी समाजाचं देखील सर्वेक्षण केलं जात आहे. या सर्वेक्षणाला कुणबी समाज उन्नती संघ मुंबई शाखा खेड ग्रामीणच्या वतीनं विरोध करण्यात आलाय. जर सर्वे करतच असाल तर जिल्ह्यात तिलोरी कुणबी समाज मोठ्या संख्येनं आहे आणि या समाजाची पोटजात तिलोरी आहे. जर मराठा समाजासोबत कुणबी समाजाचं देखील गणना करत असाल तर हिंदू तिलोरी कुणबी अशी नोंद आमची करावी अशी मागणी कुणबी समाजातील संघ शाखा खेड ग्रामीणच्या वतीनं करण्यात आली आहे.
आमचा तसा विरोध नाही. मराठा किंवा खुल्या वर्गातील जो सर्व आहे त्याच्यावर आमचा कोणत्या प्रकारचा आक्षेप नाही, परंतु आम्ही कुणबी समाज जी आमची जात आहे याची पोटजात तिलोरी अशी आहे. या तिलोरी कुणबी असा उल्लेख या सर्वेमध्ये होणं गरजेचं होतं, आवश्यक होतं आणि ते केलं जात नाही. गेल्या अनेक वर्षाची आमची मागणी आहे की तिलोरी कुणबी या जातीची नोंद ओबीसी ओबीसीमध्ये विशेषतः कुणबी म्हणून करण्यात यावी.
नमस्कार. कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका खेड ग्रामीण खजिनदार आणि अध्यक्ष यांच्या माध्यमातून आज आम्ही तहसील कार्यालयावरती आलो होतो तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी. आज जो या आपल्या सर्व खेड तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जो सर्वे चालू आहे मराठा आणि खुल्या प्रवर्गाचा, त्याचबरोबर आपल्या कुणबी समाजून कुणबी समाजाचा तिलोरी कुणबी या घटकाचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश व्हावा आणि त्याची जनगणना व्हावी.
काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवड पुणे येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय सिलंबम अजिंक्यपद स्पर्धेत वीर झुंजार मर्दानी खेळ प्रशिक्षण संस्था रत्नागिरीतील मुलांनी दणदणीत यश संपादन केलंय. सिलंबम हा खेळ प्रकार तमिळनाडू राज्यातील असून रत्नागिरी जिल्ह्यानं पहिल्यांदाच सहभागी होत राज्यातील तिसऱ्या क्रमांकाचे सन्मान चषक पटकावले आहे. यामध्ये एकूण चौदा खेळाडू सहभागी झाले होते. यामधील नेंदून कंबू वेचू या प्रकारात सिद्धेश कांबळे, भूमी कांबळे, दुर्गा राळे, नैतिकबाई या मुलांनी सुवर्णपदक पटकावलं असून आर्यन महाबदी, सुयश येसरे, रुद्र पेटकर या मुलांनी रौप्य पदक पटकावलंय. तर एक्काटाई कंबू वेचू या प्रकारात वैदेही गोयथळे, तनिष्क राऊत आणि श्रेयश राऊत यांनी सुवर्णपदक पटकावलं आहे. तसेच आरुषी गुहागरकर हिने रौप्य पदकाची कमाई केली आहे. कंबू संदाई या प्रकारात जिया राहटवळ, नेत्रा तांबुटकर, ईशान पवार यांनी रौप्य पदक पटकावलं आहे. नाशिकमध्ये शिवसेना प्रमुख uddhav thackeray यांनी प्रचाराचं बिगुल वाजवल्यानंतर आता येत्या एक फेब्रुवारीपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे रायगड जिल्हा दौऱ्यावर असून जिल्ह्यातील विविध ठिकाणी ते जाहीर सभा घेणार आहेत. अलिबाग, रोहा, पेण, माणगाव, महाड, पोलादपूर, म्हसळा अशा अनेक भागात त्यांच्या सभा होणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी दिली आहे.
की पुन्हा एकदा उद्धव साहेबच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे अशी प्रत्येक शिवसेनेच्या मनामध्ये असलेली भावना, या भावनेतून अखंड महाराष्ट्रात उद्धव साहेब निघालेले आहेत. तर त्यासाठी जो म रायगड मतदारसंघ, रत्नागिरी रायगड मतदारसंघ जो लोकसभेचा आहे, त्यासाठी रायगड मतदारसंघातल्या सहा सभा उद्धव साहेब घेत आहेत. अखंड महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब हा दौरा करतायत आणि अखंड महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, शिवसैनिकांना हाक मारणार आहेत. अजूनही जनता जरी कोणी काही वर्गणा करत असेल की शिवसेना संपली, परंतु येणाऱ्या लोकसभा, येणाऱ्या विधानसभेला पुन्हा एकदा आत्तापेक्षा जास्त लोकसभेचे खासदार हे शिवसेना पक्षाचे येतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे येतील आणि भविष्यात विधानसभेला पण सर्वाधिक जास्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचेच आमदार येतील, ही शंभर टक्के आम्हाला खात्री.
येत्या एक फेब्रुवारीपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे रायगड जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत आणि त्याच आधी आता जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांनी आपण स्वतः श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ लढवणार असल्याची माहिती दिली आहे.
इथला उमेदवार आपण आत्ताच ठरवा. तेव्हा जनतेला त्यांनी विचारलं तिथल्या की तुम्हाला उमेदवार कोण पाहिजे, तेव्हा तिथल्या जनतेने चोखपणे सांगितलं की जिल्हाप्रमुख अनिल नवगणेलाच इथला उमेदवार करा. तेव्हा तेव्हा गीते साहेब म्हटले की हा निर्णय घेण्याचा अधिकार हा उद्धव साहेबांना आहे. आणि त्याप्रमाणे गेल्या गुरुवारी अखंड मतदारसंघातल्या प्रमुखांची मातोश्रीवर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे गीते साहेबांनी उद्धव साहेबांना सांगितलं आणि सर्वांच्या समोर भविष्यातला उमेदवार या श्रीवर्धनमध्ये अनिल नवगणे असणार हे पूर्णपणे उद्धव साहेबांनी सांगितलंय. त्याच्यामुळे पुढची निवडणूक विधानसभेची मी जिल्हा प्रमुख अनिल नवगणे शंभर टक्के लढवणार. ज्या तीन आमदारांनी गद्दारी केली त्यांचा समाचार घेणारे एवढे मोठे ते नाही आहेत. त्यांना तमाम शिवसैनिकांनी निवडून दिलं होतं आणि तेच शिवसैनिक आज त्यांना घरी बसवण्याचं काम करणार आहेत. भविष्यात लोकांना भेटण्यासाठी उद्धव साहेब येत आहेत. तमाम शिवसैनिकांना, तमाम जनतेला हाक मारण्यासाठी की मी आता बाहेर पडलो, तुम्ही बाहेर पडा आणि आपल्याला हा महाराष्ट्र नव्हे तर देश वाचवायचा आहे, यासाठी उद्धव साहेब खऱ्या अर्थाने बाहेर पडणार आहेत.
तर नारायण राणेंचे राजकीय अस्तित्व आता संपलेले आहे. राणे केंद्रीय मंत्री असून सुद्धा महाराष्ट्राला किंवा जिल्ह्याला काय फायदा झाला? त्यांच्या खासदारकीचा परिणाम सिंधुदुर्ग किंवा महाराष्ट्रावर होणार नाही, अशा तीव्र शब्दात आमदार वैभव नाईक यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंवर टीका केली आहे.
नारायण राणे यांचं राजकीय अस्तित्व आता खरं तर संपलेलं आहे. राज्यसभेचे खासदार मागच्या दारात नसल्यामुळे गेले सहा वर्ष त्यांनी फक्त शिवसेनेवर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर बोलण्यामध्येच आपली राजकीय कारकीर्द, आपला कार्यकाळ घालवलेला आहे. आता ते केंद्रीय मंत्री असून सुद्धा जिल्ह्याला, महाराष्ट्राला काय फायदा झाला? आणि त्यामुळे खरं तर त्यांना त्यांच्या खासदारकीचा काही परिणाम सिंधुदुर्गावर किंवा महाराष्ट्रावर होणार नाही किंवा विरोधी पक्ष म्हणून आमच्यावर सुद्धा नाही. परंतु त्यांचं राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी ते सातत्याने टीका करत असतात. आज पण त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका मांडली. हे सुद्धा स्वतःचं राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठीच आहे आणि त्याचा फायदा किंवा त्याच्यामुळे काही फरक महाराष्ट्राच्या किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणावर होत नाही.
काजूवरील आयात शुल्क कमी केल्यामुळे चार वर्षांपूर्वी प्रति किलो दोनशे रुपये दर असणारा काजूबीचा दर आता शंभर ते ऐंशी रुपयांवर आलाय. त्यामुळे कोकणातील काजू उत्पादक अडचणीत आल्यात. त्यामुळे शासनानं काजू उत्पादकांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी दोनशे रुपये हमीभाव द्यावा, अन्यथा सव्वीस फेब्रुवारीपासून आंदोलन करण्यात येईल असा इशारा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू बागायतदारांनी शासनाला दिला आहे. चार पाच वर्षांपूर्वी काजूबीचा दर प्रति किलो दोनशे रुपयांपर्यंत गेला होता, परंतु शासनाने काजूवरील आयात शुल्क कमी केले, त्याचा मोठा परिणाम काजूबीच्या दरावर झाला आहे. काजूबीचे दर घसरून आता दोनशे वरून शंभर ते ऐंशी रुपयांवर आले. स्वामीनाथन आयोगाच्या अहवालाप्रमाणे उत्पादन खर्चाच्या दीडपट दर मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे काजू बीला कमीत कमी एकशे त्र्याण्णव रुपये दर मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे शासनानं प्रति किलो दोनशे रुपये हमीभाव द्यावा अशी मागणी आता उत्पादकांनी केली आहे.
या ठिकाणी जर विचार केला तर sindhudurg जिल्ह्याची एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर यावेळी चालू असलेला हा हवामानाचा बदल, त्याच्यामुळे आधीच शेतकरी आमचा मेटाकुटीस आलेला आहे काजू बागायतदार. त्यात करून जर स्वामीनाथन समितीचं म्हणणं असं आहे की एका शेतकऱ्याला एक जो खर्च येतो काजू बागायतीला किलोमागे जो खर्च येतो तो विद्यापीठ असं म्हणतं की एकशे एकोणतीस रुपये हा साधारण एका किलोला खर्च येतो. मग एकशे एकोणतीस रुपये जर खर्च येत असेल तर त्याच्या दीडपट त्याला हमीभाव मिळाला पाहिजे असं स्वामीनाथन समितीचा अहवाल म्हणतो. मग स्वामीनाथन समितीच्या अहवालाप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांना किमान दोनशे रुपये तरी हमीभाव मिळाला पाहिजे, तरच आमचा शेतकरी या संकटातून तरू शकतो. त्याच्यामुळे मला शासनाला विनंती करायची आहे की आपण लवकरात लवकर स्वामीनाथन समितीच्या अहवालाप्रमाणे आमच्या शेतकऱ्याला दोनशे रुपयाचा हमीभाव काजूचा दिला पाहिजे आणि तो जर मिळाला नसेल तर आमच्या शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आम्ही वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून वेगवेगळी वेगळी वेगळी आंदोलनं करण्याच्या आम्ही तयारीत आहोत. येत्या सो सव्वीस फेब्रुवारीला आम्ही या जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन उभं करणार आहोत.
तर आज तीस जानेवारी रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी आणि जागतिक कुष्ठरोग निवारण दिन यांचे औचित्य साधून स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानांतर्गत सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग विभाग रायगड अलिबाग आणि माणुसकी प्रतिष्ठान जीतनगर अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने कुष्ठरोग जनजागृती मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन रायगड जिल्हा परिषद अलिबाग इमारतीसमोरून पाच किलोमीटर अंतरामध्ये अलिबाग शहरात करण्यात आले होते. डॉक्टर प्रताप शिंदे, सहाय्यक संचालक रायगड अलिबाग, शहरातील असंख्य विद्यार्थी विद्यार्थिनी, पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, माणुसकी प्रतिष्ठान संस्थेतील सदस्य, तेजस्विनी फाउंडेशन संस्थेच्या अध्यक्षा, इतर शासकीय कर्मचारी, शहरातील सामान्य नागरिक सहभागी झाले होते. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील निकिता रुपेश पाटील या राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या याच कार्याची दखल घेत गायक दिग्दर्शक तेजस पाटील यांच्या एकविरा कला संस्थान पनवेलतर्फे भूमिकन्या सन्मान दोन हजार चोवीसने त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्या नेहमीच सामाजिक क्षेत्रात कार्यरत असतात. महिलांचे प्रश्न मांडणे, महिलांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडणे याचबरोबर त्या राजकीय क्षेत्रात देखील कार्यरत आहेत. त्यांनी महिलांसाठी विविध कार्यक्रम देखील राबवले आहेत, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा पनवेल येथील गोखले हॉल येथे संपन्न झाला. गेल्या सहा महिन्यांपासून जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारलं होतं. मुंबईतील आझाद मैदानात ते बेमुदत उपोषणाला बसणार होते. जरांगे यांच्या आक्रमक पवित्र्यापुढे सरकारला झुकावं लागलं. सरकारने मराठा आरक्षणाबाबतची मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते जरांगे यांना आरक्षणाची अधिसूचना जारी करताना सगळे सोयऱ्यांचा मुद्दा समाविष्ट केल्यानं जरांगेंनी लढाई जिंकल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे कृतज्ञतेच्या भावनेनं जरांगे पाटील हे किल्ले रायगडावर जाऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलंय.
पुऱ्या विश्वालाच मिळते. तर मी तर भक्त आहे.
इथं ऊर्जा मिळणार नाही तर कुठं मिळणार? इथं जी ऊर्जा मिळते ती विजय घेऊन वापस येते. मी पाठीमागच्या वेळेस रायगडावर जाता दर्शन घेतलं त्यावेळेस तुम्हालाच सांगितलं होतं सगळ्यांना की एक ऊर्जा मिळते रायगडावर आल्याच्या नंतर आणि ती विजय प्राप्त करते केला. मराठा समाजासाठी प्रचंड मोठा, ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे असा म्हणून कायदा अध्यादेश झाला आहे. हा प्रचंड मोठा कायदा आहे, याच्यात एकही मराठा आरक्षण वाचून राहणार नाही. रायगडापेक्षा प्रिय काय आहे विश्वात? काहीच नाही. याच्यापेक्षा मोठं दैवत सुद्धा दुसरं कोणचं नाही. त्या रायगडाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो, आशीर्वाद घेऊन पुढं लढाई लढायची आणि जिंकायची. पण इथून पाठीमागच्या सगळ्या जिंकल्या.
खारेपाटण येथील नडगिवे बांबरवाडी नजीकच्या अवघड वळणावर गोव्यावरून मुंबईच्या दिशेनं जाणारा कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या उजव्या बाजूला मुंबईहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या लेनवर दुभाजकावरून पलटी झाला. या अपघातात दोघे जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तिथून कणकवली उपजिल्हा रुग्णालय येथे एकशे आठच्या रुग्णवाहिकेनं हलवण्यात आलंय. सुदैवाने अपघातात दोघे जण बालंबाल बचावले. हा अपघात मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. अपघातात कंटेनरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून विकी कुमार याच्या डाव्या पाय, उजवा हात आणि डोक्याला तसेच डाव्या डोळ्याजवळ दुखापत झाली आहे. तर राजेश यादव याच्या डाव्या पायाला आणि उजव्या हाताला दुखापत झाली आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करून अधिक उपचारासाठी त्यांना जिल्हा रुग्णालय ओरोस येथे हलवण्यात आले असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोंडा घाट हवेलीनगरमध्ये काही दिवसांपूर्वी टायरच्या दुकानात ठेवलेले मालवाहू ट्रकचे सात टायर चोरीला गेले होते. यामध्ये वाहन चालकाचे सुमारे दीड लाखांचे नुकसान झाले होते. फोंडा घाटमधील नागरिकांनी एका संशयास्पद ट्रकवर लक्ष ठेवून अखेर त्या मालवाहू ट्रक चालकाला मुद्देमालासह फोंडा घाट बाजारपेठेमध्ये पकडलं. गुन्हा कबूल करतात मालवाहू ट्रक चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सध्या kokan आणि पश्चिम घाट मार्गाला जोडणारा गगनबावडा घाट मार्ग बंद असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक ही फोंडा घाट राधानगरी मार्गे होते. या मार्गावरून प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. घाट मार्गावर मागील काही दिवसात शेकडो अपघात झालेत, मात्र अवजड वाहनांचे वाहनांवरील नियंत्रण नसल्यानं वारंवार हे अपघात होत आहेत. त्यामुळे अपघात होत असताना प्रशासनाने योग्य ती खबरदारी घ्यावी अशी मागणी आता केली जाते. आणि आपत्ती व्यवस्थापन ग्रुप खेड या संस्थेचा प्रथम वर्धापन दिन नुकताच संपन्न झाला. यावेळी विविध सामाजिक क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार देखील करण्यात आला. याचवेळी सत्यनारायणाची महापूजा आणि महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आपत्ती व्यवस्थापन ग्रुप या खेडच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय कडू यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला.
गेल्या वर्षी स्थापन झालेल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक नैसर्गिक आपत्तीवेळी, संकटांवेळी मोलाची कामगिरी करण्यात आली. अनेक धाडसी सदस्य या संस्थेत असून तालुक्यात आणि आजूबाजूला कोठेही दुर्घटना किंवा आपत्ती निर्माण झाल्यास हा आपत्ती व्यवस्थापन ग्रुप त्यांच्या मदतीला धावत असतो. त्यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त Maze Kokan.